हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खरंच मनापासून खूप खूप thank you. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तसंच ना आज ना दत्त जयंती पण आहे. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आत्ता ना पहाटेचे 5:30 वाजलेले आहेत आणि मी पहाटे ना 4:30 वाजता उठलेली होती, कारण डेली ना उशिरा उठते, 6 पावणे 6ला वगैरे. पण पूजा अर्चा असली ना घरामध्ये तर मी 4:30 किंवा 4:45 वाजता उठते. तर इथे तुम्ही पाहू शकताय मी बाहेरचं अंगण वगैरे झाडू मारून आणि सडा रांगोळी पूर्ण झालेला आहे. तर इथे ना मी उंबरठ्याचं हळदीचं लेपन करायला घेतलेलं आहे. तर ना कालच मी अगोदर ना सायंकाळी ना मी फरशा वगैरे पुसून घेतल्या होत्या, किचन ओटाही क्लीन करून घेतला होता. आणि कुठलीही पूजा म्हटली की नाही आपल्याला घर दार सर्व स्वच्छ पाहिजे. तर मी कालच ना रात्री ना फरशा वगैरे पुसून किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला, कारण आपल्याला ना पूजेच्या दिवशी ना तेवढं हलकं काम होतं, कारण आपली खूप घाई गडबड होणार नाही. तर इथे ना मी उंबऱ्याला ना हळदीचं लेपन केलं. आणि तुम्हाला तर माहिती नाही, मी सोमवार आणि गुरुवारी आणि कुठलीही पूजा अर्चा असली ना मी उंबरठ्याचं हळदीचं लेपन करते. आणि सकाळ सकाळी ना इतकं छान वातावरण, कोणाचा गोंगाट आवाज नाही आणि एकदम मन शांत आणि पूजा करायला ना खरंच खूप छान वाटते बरं का. आणि असं सकाळच्या वातावरणामध्ये इतकी छान पूजा वाटते ना, पहाटे लवकर पूजा केल्यामुळे ना आपल्यालाही छान वाटतं. आणि थोडासा उशीर झाला की नाही आपल्याला म्हणजे देवपूजाही करायला नकोसं वाटते. मला तरी ना पहाटेच लवकर असं उठल्यानंतर ना पूजा अर्चा करावंसं वाटतं. आणि आत्ता ना 5:45 वाजलेले आहेत. तर लवकरच मी ना आंघोळ वगैरे झाल्यानंतर लगेच मी उंबरठ्याचं हळदीचं लेपन करायला घेतलं. आणि ते ना छान असं ना धूप दीप आरती वगैरे करून घेतलेलं आहे. आणि जास्तीचे फुले नव्हते, कारण थंडीमुळे ना फुले ना भरपूर होत नाहीत. दोनच जास्वंदीचे फुलं निघाले होते झाडातले आपल्या, तेवढंच मी इथं आपल्या उंबरठ्याला वाहून घेतलं. आणि नंतर इथे ना मी अगरबत्ती वगैरे ओवाळून घेतली आणि नंतर दिवा वगैरे लावलेला आहे. आणि छान वाटतं बरं का. आणखीन आता पूजा करायची बाकी आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातली नाही गुरुवारची दुसरी पूजा आहे. तर गुरुवार ना लक्ष्मीपूजन असतं आणि अत्यंत ना हा दिवस ना खूप म्हणजे खूप चांगला आहे. आणि लक्ष्मी मातेचं ना विशेष पूजन पण केलं जातं. आणि इथे तुम्ही पाहू शकताय छान इथे ना माझी साधी सोपी अशी ना इथे माझं उंबरठ्याचं हळदीचं लेपन करून झालं. आणि तुमची पण घाई माझ्यासारखी सकाळ सकाळी झाली असेल, कारण गुरुवार म्हटलं की नाही सर्वांची खूप घाई असते. डेली कसं फक्त स्वयंपाक करणं, devpuja आणि हे असतं आणि काहीतरी आपली गुरुवारची पूजा वगैरे असले ना इतकं छान वाटतं आणि मनालाही प्रसन्न वाटतं. आणि सकाळ सकाळी इथे बघा मी नंतर ना उंबरठ्याला हळदीचं लेपन करून झाल्यावरती ना इथे ना मी तुळशीची पूजा पण करायला घेतलेली आहे. तर इथे ना तुळस आपली खूप छान अशी ना त्याची पालवी फुटलेली आहे बरं का. आणि गेल्या महिन्यामध्ये आपण तुळशीचं लग्न लावताना ना खूप म्हणजे खूप छोटं असं रोपटं होतं तुळशीचं आणि आता किती छान असं ना हे तुळशीचं रोपटं आलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. हिरवीगार अशी त्याची तुळशीची पानं आणि थंडीमुळे त्यांना खरंच खूप छान दिसते बरं का हे आपलं तुळशीचं झाड. आणि इथे ना मी दिवा वगैरे लावून घेतला तुळशीजवळ आणि सकाळी संध्याकाळी मी अशी दिवा लावून घेते तुळशीजवळ आणि छान वाटतं बरं का. आणि ते बघा तुम्ही पाहू शकताय बरोबर 6:45 वाजल्या, नाही म्हणलं तरी मला 1 तास गेला बरं का सगळं म्हणजे रांगोळी वगैरे काढून घ्यायला. आणि इथे ना थंडीमुळे बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकताय, तर एकदम असं ना धुकं धुकं आणि अंधार दिसल्यासारखं दिसतंय. आणि आत्ता ना फायनली मी किचनमध्ये आले आणि नंतर ना मी अगोदर थोडंसं चहा वगैरे बनवा म्हटलं, कारण थंडीमुळे ना आता आपल्याला चहा बनवावाच लागतोय, नाहीतर मी अगोदर ना लक्ष्मी मातेची पूजा केली असती, पण फुलं आणि फळं नाहीत म्हणून ना मी पूजा काही आणखीन केलं नाही, कारण 8 वाजता दुकान उघडते म्हणले बाबा, पण बघूया शक्यतो लवकरात लवकर मी 7:30 वाजता ना पूजा करण्याचा प्रयत्न करेन. तर इथे ना मी भांडे होती, रात्रीच भांडे घासून ठेवली होती, किचन ओटा वगैरे सर्व क्लीन करून घेतला होता. तर आता ना मी भांडी सर्व मांडून घेते. आणि इथे बघा आई ना बाबांना पैसे देत आहेत हे आणायला, आपलं फुलं, हार, दांडा वगैरे. मी त्यांना पूर्ण आणखीन एकदा किचन ओटा क्लीन केला, कारण आपण रात्री किचन ओटा धुतल्यानंतरही ना आपण सकाळी एक कापड फिरवायचं बरं का त्याच्यावरती. आणि नंतर इथे मी दूध घेतलेलं आहे, तर त्याच्यावरची ना साय काढून घेते आणि ह्याचा आता ना चहा बनवते मी. आणि थंडीमुळे ना खूप म्हणजे खूप असं थंड गारठा सुटलेला आहे. तर पहिल्यांदा चहा बनवायला घेतला मी आणि दुधावरची साय काढली आणि ते तुम्ही पाहू शकताय आपला इथं चहा रेडी होतोय. तर तोपर्यंत मी खिडकी पण थोडंसं बंद केले, कारण ना बाहेरून ना खूप थंडी येत होती म्हणून. आणि ते छान असा आपला चहा बनतोय तोपर्यंत मी इकडे ना दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे बघा शाबू ना रात्री भिजू घातला होता आईने, खूप छान असा ना शाबू भिजलेला आहे. तर इथे ना आपला चहा पण तयार झाला आणि इथे तुम्ही पाहू शकताय मी इथे ना मस्तपैकी त्यांना चहा पिते. एक 5 मिनटं लागतात मला चहा प्यायला, जास्तीची वेळ काही नाही लागत. गरमागरम चहा ना खरंच खूप भारी लागतो बरं का.
आणि आज गुरुवार ना, गुरुवार म्हटलं की उपवास असतो आणि दिवसभर ना काही जण फळं खातात, काही जण तर खिचडी हे सर्व खातात. तर इथे बघा मी आपल्याच बागेत ना ह्याचं डाळिंबाचं थोडंसं फांदी आणि चिक्कूचं फटा वगैरे घ्यायला आलेलं आहे. आंब्याची डहाळी तर आपल्याच बागेत आहे, तर घ्यावं म्हटलं सर्व तोडून. सकाळ सकाळी छान वाटतं बरं का. पण आंब्याची डहाळी पण खूप छान आहे. आणि ते मी आता ना, कारण याच्यावरती धूळ वगैरे बसलेली असते ना, मी आता त्याला वॉश करून घेते. तर ते मला ना कलशामध्ये ठेवायचं आहे. आंबाची डहाळी वगैरे सर्व मिक्स करून 5 प्रकारची फळांची पानं वगैरे मी त्याच्यामध्ये ठेवते. तर इथे तुम्ही पाहू शकताय आईने ना devpuja केलेली आहे. तर मी बाहेर उंबरठ्याचं हळदीचं लेपन करेपर्यंत ना आई इथे छान अशी ना devpuja केलेली आहेत. एक कलश खाली आहे, पूजा करण्यासाठी ठेवलेला आहे. तर इथे ना मी सर्व पूजेची तयारी करून घेतलेली आहे. तर अगोदर ना इथे तुम्ही पाहू शकताय उतरंड वगैरे कालच रात्री मी सर्व स्वच्छ घासून वगैरे घेतलेले आहेत. आणि एवढी फुलं ना बागेतली स्वस्तिकाची आणि जास्वंदीची फुलं तोडून आणले. आणि बाबांनी पण ना हार दांडा जे काही लागतं ना ते सर्व आणलेले आहेत. आणि आज दत्त जयंती पण आहे आणि दत्ताची पण आपल्याला पूजा करायची आहे. तर बघूया या टेबलावरती ना आपली गुरुवारची महालक्ष्मीची पूजा आणि दत्ताची पूजा ही इथेच करणार आहे. तर मी व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि इथे तुम्ही पाहू शकताय मी इथे ना पूजेची सुरुवात केलेली आहे.
पूजेच्या साहित्यामध्ये ना काय काय आणलेलं आहे तुम्हाला दाखवते. तर पान आणलेलं आहे आणि इथे ना लक्ष्मीची मूर्ती, दूध आहे, साखर आहे पंचामृत बनवण्यासाठी. आणि इथे ना उतरंड वगैरे स्वच्छ घासून पुसून घेतलेलं आहेत आणि समय पण घासून वगैरे घेतलेले आहेत. आणि इथे ना आरतीचं ताट पण घेतलेलं आहे आणि तांदळाची रास घालण्यासाठी तांदूळ घेतलेला आहे आणि ओटीचं सामान आहे. आणि हे ना अलंकार आहे, देवीला जे काही आपण अलंकार घालतो ना ते अलंकार आहेत. आणि याच्यावरती ना आंब्याची डहाळी आणि झाडातलं ना आपल्या सर्व अशी पानं फुलांची ना मी आंब्याची डहाळी पण आणलेली आहे, पानं पण आणलेले झाडांची. आणि इथे ना 5 फळं आहेत आणि केळी आहे. ही 5 फळं काय आपल्याच बागेतली आहेत बरं का, फक्त मोसंबी ह्याच्यातलं आणलेलं आहे, मोसंबी आणि सफरचंद. आणि सीताफळ आणि चिक्कू ना आपल्या झाडातलं आहे, केळी आणलेले आहेत. आणि छान अशी ना हार आणि दांडा आणलेला आहे पूजेसाठी. आणि या 10 रुपयाची ना ही झेंडूची फुलं आणलेली आहेत. आणि आपल्या बागेतली ना चाफा आणि स्वस्तिक आणि जास्वंदाची फुलं आहेत. तर वस्त्र अंथरायला ना हे वस्त्र घेतलेलं आहे. तर ही आहे महादेवाची छान अशी ना मूर्ती, याला पण मी पूजा वगैरे करणार आहे. तर उतरंड पण स्वच्छ घासून पुसून झाल्यानंतर खूप छान वाटतं बरं का. चला तर मग आजच्या पूजेला सुरुवात करूया.
मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि तुम्हा सर्वांना दुसऱ्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज ना दत्त जयंती पण आहे आणि तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या पण खूप खूप शुभेच्छा. तर त्याआधी ना मी इथे मार्गशीर्ष महिन्यातली ना गुरुवारची पूजेची मांडणी करून घेणार आहे. मग नंतर ना आपल्या दत्त जयंतीची पण मी दत्ताची पण पूजा वगैरे करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
आणि मी पहिल्यांदा ना मी कुठलीही पूजा करताना ना पहिल्यांदा माझ्या कपाळावरती मी कुंकू लावून घेते, मगच पूजेच्या सुरुवातीला सुरुवात करते. तर इथे ना मी वस्त्र घेतलेलं आहे आणि तांब्या पण मी इथे ना घासून वगैरे घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ना मी आंब्याची डहाळ ठेवले. आणखीन थोडंसं आणलेलं आहे 5 प्रकारची फळांची पानं, ते पण त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. तर इथे ना मी लक्ष्मी मातेचा फोटो होता त्यालाही पुसून ना मी इथे ना लक्ष्मी मातेला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. आणि मार्गशीर्ष महिन्यातील ना हा गुरुवार ना आपल्या लक्ष्मीला ना समर्पित आहे. तर ना या दिवशी ना आपण प्रत्येक स्त्रिया घर घरात ना पूजा करत असतात आणि त्यांची पण ना सकाळ सकाळी इतकी छान अशी देवीची पूजा करायचं त्यांचंही चालू असतं. आपलं खरंच इतकं छान आणि या पूजा करताना आपलं मन इतकं ह्याच्यामध्ये रमून गेलेलं असतं ना या पूजामध्ये. तर इथे बघा तुम्ही पाहू शकताय मी ना इथे कलशाला छान असा ना पीस शिवला होता ना तोच मी इथे कलशाला बांधलेला आहे आणि अलंकार घातले आणि हळदी कुंकू वाहिलं आणि दांडा वगैरे घातलेला आहे फुलांचा. आणि इथे ना नंतर मी ना त्याच्यावरती एक अशी ओढणी पांघरलेली आहे. तर नंतर इथे बघा छान अशी ना फुले वाहून घेतले आपल्या महालक्ष्मी मातेला आणि फोटोला सुद्धा. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये ना ही गुरुवारची पूजा इतकी छान असते आणि प्रत्येक स्त्रिया ही गुरुवारचा उपवास करतात. तर प्रत्येक स्त्रियांना दिवसभर उपवास करून सायंकाळी उपवास सोडतात. तर काही स्त्रियांना दिवसभर फळं खातात, काही तर निरंकारही करतात. तर इथे ना मी पाण्या वगैरे ठेवले, विड्याची पानं आणि त्याच्यावरती ना केळी वगैरे ठेवले आणि 5 प्रकारची फळं वगैरे ठेवणार आहे. तर फुलंही वाहून घेतले कारण जास्तीचे फुलं नव्हतेच. तिथून फुलं आणले ना बाबांनी विकत, तिथे पण जास्तीचे नव्हते. मग आहे तेवढं मी इथे ना फुलामध्ये ना साधी सोपी अशी ना मी इथे पूजा मांडलेली आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकताय मला आणखीन ना दत्ताची पण पूजा करायची आहे. तर इथे ना मी छान असे ना पूजा करून घेतलेली आहे आपल्या लक्ष्मी मातेची. तर नंतर बघा इथे मी रांगोळीही काढलेली आहे. सर्वात शेवटी मी रांगोळी काढते. तर इथे ना मी आपल्या दत्त जयंती असल्यामुळे ना दत्ताचा फोटोही छान असा पुसून घेतला आणि खूप म्हणजे खूप आता खूप दिवसाचा हा फोटो आहे बरं का. आणि खरंच इतकं छान फोटो आहे, त्याला मी इथे पूजाही करायला घेतलं आणि नंतर ना त्याला हार वगैरे घातला, फुलं वगैरे वाहिली आणि तिथं पण ना आता नैवेद्य पण बनवायचा आहे शिरा. आणि मी इथे ना देवीचं पुस्तक वाचेपर्यंत ना आई ना तिथे शिरा बनवतात आणि छान असं ना मंत्र आणि जे ह्याच्यामध्ये ना पुस्तक खरंच खूप छान आहे. आणि हे पुस्तक ना मला वाचायला खूप आवडतं बरं का देवीचं. आणि मी लहानपणापासून ना हे उपवास करते आणि पुस्तकसुद्धा मला वाचायला आवडतंय.
श्री महालक्ष्मी व्रताची कथा ऐकावी भक्तांनी. श्री महालक्ष्मी व्रताची कथा. गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने ना दुःख दारिद्र्य काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनाची इच्छा पूर्ण होते. ऐका महालक्ष्मी देवीची कहाणी. कहाणी आहे द्वापार युगातली आणि सौराष्ट्र सौराष्ट्रातली. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता, त्याचं नाव होतं भद्रश्रवा. राजा शूर होता, धर्मशील होता, वैद्यशास्त्र होता आणि व प्रजादक्ष होता. त्याच्या राजाचं राणीचं नाव होतं सूर्यचंद्रिका. ती रूपवान, सुलक्षण होती आणि पतिव्रता होती. राजा राणीला एकूण 8 अपत्य झाले. एकामागून एक असे 7 पुत्र झाले व त्यावर एक सुलक्षणी कन्याही झाली. तिचं नाव होतं श्यामबाला. तेही समंजस आणि धार्मिक होती. राजा राणीचं राज्य छान चाललं होतं. संसारी ऐश्वर्यानं वैभवानं भरलं होतं. सुख संपत्ती वैभव हात जोडून उभी होती. काही कमी नव्हतं. वैभवाची ऐश्वर्याची वेळ हीच खरी जपण्याची वेळ होती. याच वेळी माणसाला ना गर्व अहंकार गाठतात आणि अधोगतीला नेतात. निसर्गाकडे पहा, झाडे फलभाराने नम्र होतात. उन्हाचा ताप सहन करून अर्चरांना सावली देतात. सूर्यचंद्रिकेच्या ठाई ऐश्वर्याने गर्व ताटा आला. ती गरिबांना विसरली, तोऱ्या ताटानं बोलू लागली, दासदासीवर खेकसू लागली. दया आली, सहानुभूती तिला सोडून दिले. एके दिवशी महालक्ष्मीच्या मनात आले की आपण भद्रश्रवा राज्याचं जावं, त्याच्या राजवाड्यात राहावं, वसा करावा. त्यामुळे ती अधिक ऐश्वर संपन्न होईल व प्रजेलाही सुखी करेल. एखाद्या गरिबावर कृपा केली तर तो संपत्ती ते धन स्वतःच्या खाण्यापिण्याचा खर्च करेल. राजावर कृपा केली तर तो त्याच्यामार्फत व प्रजांमार्फत पोहोचेल. शिवाय सूर्यचंद्रिकेलाही महालक्ष्मी व्रताची आठवण झाली, म्हणून तिने एका वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतले व काठी टेकीत टेकीत ती सूर्यचंद्रिका राणीच्या महालासमोर येऊन उभी राहिली. तिला पाहताच राणीची दासी तिच्याकडे आली व म्हणाली, कोण पाहिजे तुम्हाला? म्हातारी म्हणाली, मला राणीला भेटायचं आहे. दासीने विचारले, तुमचे नाव काय? तुमचे पती कोण? कुठून आलात तुम्ही? म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई आहे, पतीचं नाव भुवनेश्वर आहे आणि मी आले द्वारकेहून. दासी म्हणाली, राणीकडे तुमचे काय काम आहे? राणीसाहेब आता मैत्रिणीसमोर गप्पा मारतायत. अगं, राणीला मी ओळखते. पूर्वजन्माची ती एका वैश्याची पत्नी होती. रोज तिचे पती पत्नीचे भांडण होई. तिला तो दुष्टपणाने फार छळत होते, मारझोड करत होता. तेव्हा त्या त्रासाला कंटाळून तिने घरदार सोडले, रानावनात गेली व उपाशी तापाशी तशीच भटकत राहिली. मला ती दुःखी व ग्लान अवस्थेत दिसली. विचारलं, तू अशी दुःखी का आहे? मग तिने आपली कर्मकहाणी सांगितली. मला तिची दया आली. मी तिला सुखी संसार करणारे, धनसंपदा, सुख समृद्धी, ऐश्वर देणारे महालक्ष्मी व्रत समजावून सांगितले.
आणि ना इथे ना माझं लक्ष्मी व्रताचं ना पुस्तकही वाचून झालं आणि नंतर इथे मी आरती वगैरे करण्यासाठी ना सर्व तयारी झालेली आहे. तर इथे ना मी धूप वगैरे लावून घेतला आणि नैवेद्यामध्ये ना आपलं खीर, काही जण ना पुरणपोळी बनवतात, तर आम्ही शिरा बनवणार आहे.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची, घंटे झळके माळ मुखा पळाशी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान चरणे ना प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न कस्तर गौरा तुझ गौरी तुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जगता मुक्त शोभा दोबरा, रुंजुरी दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रिलोकी राणा, नेती नेती शब्दाने अनुमाना, सुवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळिता हल्ले बोचिंता. जय देव जय देव सभांग्य अभ्यंतर चरण रूप तुझे प्रेमे अनंत आणि भजना भावे वाळे मने नामा ओम नमः शिवाय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारण देह माझा पडावा, उभी ठेवू नको रे गुणवंता अनंता, प्रभुनायका मागणी येता जे देव रघुवीर समर्थ श्री गुरुदेव दत्त. सर्वमांगले मांगले शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण स्मृती नमः.
आणि इथे ना देवाऱ्यावरती पण ना नैवेद्य वगैरे दाखवला, शिराचा नैवेद्य बनवलेला आहे कारण आज दत्त जयंती असल्यामुळे. आणि इथे ना दत्त जयंती असल्यामुळे ना इथे बघा शिराचा नैवेद्य बनवलेला आहे. आणि इथे ना लक्ष्मीला पण होते म्हणून ना लक्ष्मीच्या पूजेला तर सकाळ सकाळी ना इथे नैवेद्य पण दाखवून झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय.
आणि इथे ना आमची आरती वगैरे झाली, धूप दीप आरती सगळं झालं. आणि नंतर ना मी इथे किचनमध्ये आलेलं आहे स्वयंपाक बनवण्यासाठी. तर आज गुरुवार आहे, सर्वांचं म्हणजे माझा आणि आईचा उपवास आहे आणि आजीचा तरी निरंकार उपवास असतो गुरुवारचा, कारण दत्तात्रयवरती ना आजी उपवास करतात, काहीच खात नाहीत, फक्त चहा आणि पाणी, दिवसभर फराळीचं करत नाहीत, काही नाहीत बरं का आजी. आणि आम्ही खिचडी खाणार आहे मी आणि आई. तर इथे ना मी शौर्यासाठी बाबांसाठी नाहूंसाठी ना स्वयंपाक बनवायचा आहे म्हणून इथे ना मी कणिक वगैरे म्हणून घेतलेलं आहे. तर मी पटकन स्वयंपाक बनवून घेते.
तर आता ना दुपारच्या 2:30 वाजलेले आहेत, तर मला ना आता शाबू बनवायचा आहे आणि 2 वाजताच बनवा म्हटलं, थोडंसं उशिरा झाला, 2:30 2:45 वाजत आले. तर आता म्हटलं आता थोडंसं शाबू करावी, शाबूची खिचडी. आईच आणि माझा उपवास असतो ना गुरुवारचा, मग शौर्य पण आणखीन स्कूलमधून आलेला नाही आहे, तो स्कूलमधून येईपर्यंत माझा इथं शाबू रेडी होतोय. तर चला तर मग आता मी शाबू बनवून घेते.
तर इथे ना मी शाबूची खिचडी बनवणार आहे. तर आजी खात नाहीत म्हणून त्यांच्यासाठी मी इथे काही बनवायला घेतलं नाही, कारण आजी ना फक्त तुम्हाला तर मला सांगितलेलं आहे चहा आणि पाणी, निरंकार उपवास असतो. तर इथे ना मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे ना शाबू छान भिजला होता, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे शाबूमध्येच. आणि तेल गरम झाल्यानंतर ना मी मिरची टाकून घेतली आणि नंतर ना इथे मी 2 बटाटे कापून घेतले होते कट करून छोटे, तेही तेलात ॲड केले आणि तेलामध्येच ना मीठ टाकलं. आणि त्या तेलामध्ये मीठ टाकल्यामुळे ना खूप छान आपला ना शाबू टेस्टी होतो बरं का. आणि 2-3 मिनटं ना मी परतून घेतले, एक 5 मिनटं तरी, कारण आपला बटाटे छान जरा थोडंसं शिजलं पाहिजे. आणि नंतर ना मी इथे ना शाबू ना ॲड केला कढईमध्ये आणि ते बघा शेंगदाण्याचा कूट आणि शाबू मिक्स केल्यामुळे खरंच खूप छान आणि टेस्टी होतो बरं का शाबू. आणि तुम्ही पण नक्की एकदा असं ट्राय करा आणि खूप छान अशी ही रेसिपी आहे, कारण शेंगदाण्याचा कूट आणि शाबू मिक्स केला ना अजिबात कढईला चिटकणार नाही. आणि इथे ना मी आता फराळीचं करून घेते आणि डायरेक्ट तुम्हाला मी सायंकाळी भेटलेलं आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे म्हणून आम्ही डायरेक्ट ना
रात्री स्वयंपाक बनवलेलाच मी इथे शूट केलेला आहे. तर इथे बघा, तर परवा दिवशी ना जामण बनवलेलं होतं आणि फक्त शिल्लक बघा 3 म्हणजे 3 राहिलेले आहेत. मला तरी वाटतं आज दत्त जयंती असल्यामुळे ना 3च जामण राहिलेले आहेत. आणि आज दत्ताचा वारसुद्धा आणि दत्त जयंती खरंच खूप छान. तर आजच्या जेवणामध्ये ना मी विशेष म्हणजे बघा जामण आहे आणि वरण आहे आणि गवारीची शेंग, चपाती, भात. तर इथे मी स्वयंपाक पूर्ण बनवलेलाच आहे. आता जेवण करायचं बाकी एवढंच आहे. तर मी व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून ना मी तेवढंच मी इथे ना स्वयंपाक डायरेक्ट बनवलेला घेतलेला आहे. तर इथे ना मी आहोंना आणि शौर्यला ना दोघांनाही जेवायला वाढलं आणि मीही नंतर ना इथे जेवायला बसलेलं आहे. आणि बाबा आणि आजी आहे, आजी तर जेवत नाहीत आज. आई आणि बाबा किचनमध्ये आहेत, ते जेवत आहेत. तोपर्यंत इथे बघा आम्ही सुद्धा ना इथे हॉलमध्ये बसलेलो आहे जेवण करायला, कारण सवय झाली नाही ना झाली आहे TV पाहत जेवण करायची, पण रिचार्ज संपलेला आहे म्हणून शौर्यचं काय मन लागत नव्हतं जेवणाकडे. तर तुम्हाला आजचा माझा ना गुरुवारचा ना पूजा कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.